Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आज हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस असून कालच महायुती सरकारचा शपथविधी पार पडलाय. अधिवेशनात सर्व पक्षांना कार्यालय दिलेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 10 आमदार निवडून आले असून त्यांनाही पक्षफुटीनंतर या अधिवेशनात स्वतंत्र कार्यालय देण्यात आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी. पाहू.
आपण पाहताय Sandhya Live. आज नागपूर हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आणि आपण पाहतोय की विधिमंडळ महाराष्ट्र विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचं कार्यालय या अधिवेशनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला एक वेगळं कार्यालय देण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय हे कार्यालय पक्षफुटीनंतर दोन पक्ष झाले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा. तर हे कार्यालय हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दिलेलं आहे. आपण पाहतोय जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष, शशिकांत शिंदे मुख्य प्रतोद अशी नावं लावलेली आहेत आणि महाराष्ट्र विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कार्यालय गटनेते जितेंद्र आव्हाड यांचं नाव दिसतंय, रोहित आर आर पाटील मुख्य प्रतोद विधानसभा सदस्य अशी नावं दिसत आहेत. तर आपण पाहतोय की या अधिवेशनात राष्ट्रवादी काँग्रेसचे जे 10 आमदार निवडून आलेले आहेत त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कार्यालय देण्यात आलेलं आहे. Sandhya Liveसाठी मी रोहित दळवी, विनोद जाधवसह नागपूर.
कॅमेरामॅन विनोद जाधवसह न्यूज रिपोर्टर रोहित दळवी, नागपूर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.